इचलकरंजीत लाडक्या बहिणी ठरल्या निर्णायक. 85 हजारांहून अधिक महिलांनी केले मतदान. लोकसभा व विधानसभा निवडणुकांप्रमाणेच इचलकरंजी महापालिकेच्या निवडणुकीतही लाडक्या बहिणी गेम चेंजर ठरल्या. महिला मतदारांच्या सक्रिय सहभागामुळे निवडणुकीचा निकाल कोणाच्या बाजूने झुकणार याकडे सर्वच राजकीय पक्षांचे लक्ष लागून राहिले होते. महापालिकेसाठी एकूण 2,48,907 मतदार नोंदणीकृत असून यामध्ये 1,25,672 पुरुष, 1,23,180 महिला आणि 55 इतर मतदारांचा समावेश आहे. महिला मतदारांपैकी तब्बल 85,295 लाडक्या बहिणींनी आपला मतदानाचा हक्क बजावला, तर 88,339 पुरुष आणि 7 इतर मतदारांनी मतदान केले. महिलांचे मतदान प्रमाण पुरुषांच्या जवळपास असल्याने ते निर्णायक ठरल्याचे चित्र दिसून आले. यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये महिलांच्या मतदानाचा मोठा प्रभाव दिसून आल्याने यावेळीही सर्व पक्षांनी प्रचाराच्या सुरुवातीपासूनच महिला मतदारांवर विशेष लक्ष केंद्रित केले होते. संक्रांत सणाचे औचित्य साधून भेटवस्तू, संसारोपयोगी साहित्य देत महिलांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करण्यात आला. मतदानाच्या दिवशी सकाळपासूनच कार्यकर्त्यांनी महिलांना मतदानासाठी घराबाहेर काढत मतदान केंद्रापर्यंत पोहोचण्यासाठी विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी उमेदवारांमध्ये मोठी चुरस पाहायला मिळाली. त्यामुळे इचलकरंजी महापालिकेच्या पहिल्या सभागृहात प्रवेश मिळवण्यासाठी लाडक्या बहिणी पुन्हा एकदा किंगमेकर ठरल्या हे स्पष्ट झाले. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.